कृष्णा नदीच्या काठावर अनेक वेगवेगळ्या देवी देवतांची मंदिरं आहेत. असंच एक अत्यंत प्राचीन, दुर्मिळ आणि पुरातन महागणपतीचं मंदिर सातारा जिल्ह्यातील वाई येथून वाहणाऱ्या कृष्णा नदीच्या काठी आहे. सतराशे बासष्ट मध्ये हे मंदिर बांधण्यात आलं आहे. या मंदिरातील गणपती हा एका भव्य दगडातून घडवलेला गणपती आहे. या गणपतीच्या भव्य आणि विशाल आकारामुळे त्याला महागणपती म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. या वाईतील गणपतीबद्दल अनेक आख्यायिका सांगितल्या जात होत्या. त्या म्हणजे दरवर्षी या गणपतीची उंची कमी होत आहे. गणपती पूर्णपणे लहान झाला की संपूर्णपणे सृष्टीचा अंत होणार अशा आख्यायिका सांगितल्या जात होत्या. म्हणूनच आपण गणपतीबद्दलची सविस्तर माहिती मंदिराचे विश्वस्त विश्वास गोखले यांच्याकडून घेणार आहोत. नेमकी गणपतीची मूर्ती दरवर्षी लहान होते का? याचं नेमकं काय रहस्य आहे? या सर्व आख्यायिका खऱ्या आहेत की खोट्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया.
माझं नाव विश्वास गोखले. मी या महागणपती मंदिराचा विश्वस्त आहे. आम्ही तिघंजण या मंदिराचा विश्वस्त असून आम्ही एकत्रितपणे काम करतो. हे मंदिर सतराशे बासष्ट साली गणपतराव भिकाजी रास्ते यांनी त्यांच्या मुलाच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलेलं आहे. ह्या मंदिराचा दगड जो आहे, हे मंदिराची मूर्ती जी आहे, ही मूर्ती ही पूर्णपणे एक एकाच एकाच दगडाची ही मूर्ती आहे. ही एक संघ दगड आहे. हा आशीर्वाद देणारा कोट स्वरूपाचा गणपती नाही आहे. हा गणपती हा युद्धावर लढाईवर चा लढाईला चाललेला आहे. हा उंदरावर बसून, त्याचं जे वाहन आहे मूषक, त्या मूषकावर बसून हा लढाईला चाललेला आहे. ह्याच्या हातामध्ये जर आयुधं जर बघितली तर सर्व आयुधं ही लढाईची आयुधं आहेत. असा आशीर्वाद देणारा हात तिथे कुठंच नाही आहेत. हा जमिनी ह्या ग्राउंड लेवलपासून दीड फूट उंचीवरती ही मूर्ती आहे. म्हणून ही महाकाय मूर्ती म्हणून पूर्वी याला ढोल्या गणपती म्हणून असं नाव होतं. पण आता तिचं आम्ही नामकरण बदलून महागणपती हे नाव केलेलं आहे. कारण ह्या नावाचा, ढोल्या या शब्दाचा लोक गैरअर्थ काढायला लागले आणि लोकांच्यामध्ये नुसती एक समज आहे की मूर्ती ही दिवसेंदिवस बारीक होत चाललेली आहे. हे असं काही देखील नाही आहे. की पूर्वीच्या काही मूर्तीच्या डोक्यावर असणारे जे मुकुट जो होता, त्या मुकुटाचा शेप जरा थोडासा चिंचोळ्या पद्धतीचा असल्यामुळं लोकांना वाटत होतं की आता जो मुकुट काढल्यानंतर गणपती बारीक व्हायला लागला आहे. असं काही नाही आहे. तसंच ह्या मंदिराचं पूर्णपणे संरक्षण व्हावं म्हणूनसाठी त्या वेळच्या स्थापत्यशास्त्र यांनी मंदिराच्या मागच्या बाजूला एक असा त्रिकोणी शेप दिलेला आहे संपूर्ण मंदिराला मागच्या, की जेणेकरून येणारं पुराचं जे पाणी आहे ते दुभंगून जावे आणि मंदिराला त्यापासून कुठलाही धोका निर्माण होऊ नये. साधारण हे एकशे दहा फूट उंचीचं शि मंदिराचं शिखर आहे. त्याचा उत्सव वैशाख शुद्ध त्रयोदशीच्या त्रयोदशीला जी प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा त्याचा आम्ही उत्सव साजरा करतो. आज अडीचशे वर्ष होऊन गेले मंदिराला. आणि.
एकशे दहा फूट उंचीचे वाईतील सर्वात मोठं मंदिर, त्याचबरोबर दोनशे बासष्ट वर्षाहून अधिक जुनं अत्यंत पुरातन असलेलं हे एक मंदिर आहे. एकाच महाकाय दगडामध्ये तयार केलेली गणपतीची मूर्ती असलेलं अत्यंत जुनं आणि पुरातन असं मंदिर. कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर जरी असलं तरी पुरामध्ये नदीचे पाणी मंदिरात जाऊ नये याकरिता सतराशे बासष्ट मधील कारागिरांनी मागच्या बाजूला त्रिकोणी आकार केला आहे. मंदिराच्या मागील बाजूस केलेला त्रिकोणी आकारामुळे नदीला जर पूर आला तरी या नदीचे पाणी या मंदिराला कोणतीही हानी पोचवू शकणार नाही असं देखील या मंदिराचे विश्वस्त यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर या मंदिराबद्दलच्या ज्या आख्यायिका सांगण्यात येत होत्या त्या खोट्या आणि तयार केलेल्या असल्याचं देखील या मंदिराचे विश्वस्त यांनी सांगितलं आहे. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.